श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, लोक आपल्याला मान सन्मान देत नाही, लोक आपल्याला किंमत देत नाही. कामाच्या ठिकाणी असो, घरात असो, लोक कोणीच आपल्याला इज्जत देत नाही. प्रत्येक वेळेस आपण बोलायला गेलं तर आपल्याला डावललं जातं. आपल्याला एखादा डिसिजन घ्यायचा असेल तर त्या डिसिजनमधून बाजूला ठेवलं जातं. त्यांचं त्यांचं सर्व काही निर्णय होतात आणि त्यानंतर ना आपल्याला थांगपत्ताही लागत नाही की बाबा रे नक्की काय चाललेलं आहे. बहुतेक वेळा आपण कितीही चांगलं जरी वागलं, आपण कितीही काही जरी केलं तरी आजकालच्या जगामध्ये जिकडं घुगऱ्या तिकडं उदे उदे चालू आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग जिकडं घुगऱ्या असतात तिथंच इज्जत भेटते, तिथंच मानसन्मान भेटतो. भलेही त्या व्यक्तीला अक्कल असो अक्कल नसो, तरीही त्या व्यक्तीलाच मानसन्मान दिला जातो. तर बहुतेक वेळा असं होतं की आपल्याकडे भरभरून नॉलेज आहे, आपल्याला सर्व काही माहिती आहे, तरीही लोक आपल्याला डावलतात, तरीही लोक आपल्याला इज्जत देत नाही. तर तेथे कुठंतरी आपण डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होतो. आपल्याला असं वाटतं की बाबा रे माझं काय चुकतं, माझ्याच बाबतीत ही लोकं अशी का वागतात. तर जास्त विचार करायची गरज नाही किंवा जास्त कुणाला इम्पॉर्टन्स द्यायची सुद्धा गरज नाही. आजचा जो उपाय आहे हा उपाय जर तुम्ही केला तर निश्चित तुमच्या जीवनातील हे प्रॉब्लेम सर्व काही सॉल्व्ह होणार आहे. आजचा उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा असा उपाय आहे की तुम्हाला घरात, समाजात, तुमच्या नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी, तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये प्रत्येक ठिकाणी इज्जत भेटेल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मान सन्मान भेटेल आणि प्रत्येक ठिकाणी लोकं तुमची वाहवा करतील. प्रत्येकजण तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे हिंडेल आणि प्रत्येकजण तुम्ही बाबा रे तू असं काय केलं की आज लोकं तुला समाजामध्ये इतकी इज्जत देतात, तुझ्या जीवनामध्ये जे काही चढउतार होते ते सर्व थांबलेले आहेत, तुझं जीवन खूप सुखकर झालेलं आहे, असं नेमकं तू काय केलं असं विचारायला तुम्हाला येतील. कोणताही छोटा मोठा निर्णय असो, कोणताही छोटा मोठा डिसिजन असो, प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला सामावून घेतलं जाईल असा हा उपाय आहे. फक्त सांगायचं तात्पर्य एवढं की कोणताही उपाय करताना, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे खास करून उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं तितकंच गरजेचं आहे. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये जर भरभरून पॉझिटिव्हिटी असेल तर आपल्याला खूप कमी दिवसामध्ये रिझल्ट जाणवतो आणि खूप छान असे अनुभूती आलेलेच उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करत चला आणि जे काही तुमचा कामधंदा, उद्योग व्यवसाय चालू आहे तेही करत चला. निश्चित याची अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आता हा जो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी कोणत्याही दिवशी जरी हा उपाय केला तरीही चालतं, काही हरकत नाही. फक्त ज्यावेळेस तुम्हाला पिरियड, सुतक किंवा विटाळ असेल त्या कालावधीत तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर या उपायासाठी तुम्हाला जी सफेद रुई आहे, सफेद रुईचं मूळ हवं आहे. आता आम्ही ताई सिटीच्या ठिकाणी राहतो, आम्ही शहरात राहतो, आम्हाला मूळ भेटणं शक्य नाही, तर आम्ही काय करू? हे पहा, आपल्याला उपाय करायचा आहे, आपल्याला गुण हवा आहे, तर आपल्याला थोडीशी मेहनत घेणं गरजेचं आहे, थोडीशी धावपळ करणं गरजेचं आहे. जर तुमच्या जवळपास तुम्हाला भेटत नाही तर जिथे कुठे नर्सरी आहे एखाद्या नर्सरीमध्ये जा, तेथे जाऊन त्यांना सांगा की सफेद रुईचं रोप आम्हाला हवं आहे. ते सफेद रुईचं रोप घेऊन घरी या. त्या सफेद रुईचा रोपाची छोटीशी मुळी, अगदी एका इतीची मुळी जरी घेतली तरी चालेल, किंवा एखादी काडी जरी घेतली, तुम्ही तोडून काडी जरी घेतली तरीही चालेल. ही काडी, हे रोप घेऊन घरी यायचं. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक कपडा घ्यायचा, सफेद रंगाचाच एक कपडा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आणि चिमूटभर हळद, म्हणजे थोडीशी हळद, चिमूटभर नाही म्हणता येणार, अगदी अर्धा पेला किंवा एक मूठभर हळद तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचं, हे सगळं साहित्य घ्यायचं. हे सर्व साहित्य घेऊन तुमच्या घरामध्ये एकदम शांतता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बसायचं. सर्वप्रथम स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्या, एक आसन घ्या, आसनावरती बसा. त्यानंतर ना प्रथम धूपदीप अगरबत्ती लावून घ्या आणि तुम्ही जे मूळ आणलेलं आहे, सफेद रुईचं मूळ किंवा जी काही काडी आणलेली आहे ती एका प्लेटमध्ये घ्या, त्यावरती जलाभिषेक करा. जलाभिषेक म्हणजे पाण्याचा अभिषेक करा. जर साधं पाणी असेल तर त्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाका, गंगाजल नसेल तर गुलाब पाणी टाका आणि याने तुम्हाला जलाभिषेक करून घ्यायचा आहे. जलाभिषेक करून झाल्याच्या नंतरनं ते मूळ स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. पुसून घेऊन तुम्हाला जो तुम्हाला लाल रंगाचा कपडा, सॉरी सफेद रंगाचा मी तुम्हाला जो कपडा सांगितला, सफेद रंगाचाच कपडा घ्यायचा आहे. सफेद रंगाचा जो कपडा सांगितला तो एका पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवा, त्यावरती तुम्हाला हे मूळ ठेवायचं आहे. हे मूळ ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, हळद ही जी तुमची अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारची जी दोन बोटं आहे त्या तीन बोटाने तुम्हाला चिमटीमध्ये हळद धरायची आणि मंत्र सांगते, हा मंत्र म्हणून ही जी हळद आहे ही अभिमंत्रित करून तुम्हाला त्या मुळावरती सोडायची आहे. आता पहा, हळद चिमटीमध्ये घेतली, चिमटीमध्ये हळद घेऊन ओम श्रीम रीम, ओम श्रीम रीम, ज्या व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मला तुमच्या दाजींना वश करायचं तर मी काय म्हणणार, ओम श्रीम रीम सचिन वशम वशम स्वाहा. पुन्हा हळद घ्यायची चिमटीत, ओम श्रीम रीम सचिन वशम वशम स्वाहा. अशा प्रकारे. आता समजा तुम्हाला तुमची एखादी मैत्रीण आहे, मैत्रिणीला वश करायचे तर माझ्या मैत्रिणीचं नाव आहे कृतिका, तर मी चिमटीमध्ये हळद घेणार, ओम श्रीम रीम कृतिका वशम वशम स्वाहा. पुन्हा घ्यायची, ओम श्रीम रीम कृतिका वशम वशम स्वाहा. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी उपाय करायचा आहे. तुमचा पार्टनर आहे, पार्टनर म्हणजे बिझनेसमधील असेल, कामातील असेल, कलिक असेल किंवा तुमची आई असेल, सासू असेल, ज्यांना वश करायचे त्यांचं नाव घ्यायचं आणि ओम श्रीम रीम मार्गेश वशम वशम स्वाहा असं 21 वेळा म्हणायचं आणि चिमटीने हळद तुम्हाला त्या मुळावरती सोडायची. मुळावरती हळद सोडल्याच्या नंतरनं हा जो कपडा आहे त्या कपड्याची एक पोटली तयार करायची. एक पोटली तयार करून म्हणजे त्याला गाठी द्यायच्या. गाठी तयार करून ही पोटली तुम्हाला तुमच्या हातावरती घ्यायची आणि हातावरती घेऊन डोळे बंद करायचे आणि जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हवी आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे, अट्रॅक्ट करायचं आहे, ती व्यक्ती डोळे बंद करून इमॅजिन करायचं की ती तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला काय म्हणजे इमॅजिन करायचं आहे, ती तुमच्याबरोबर बोलत आहे, ती तुमच्याकडे अट्रॅक्ट झालेली आहे, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला इमॅजिन करायचं आहे आणि ते झालं आहे असं तुम्हाला बोलायचं आहे. आता समजा तुमचे दाजी माझ्याबरोबर बोलत नाहीत तर मी काय इमॅजिन करणार की सचिन माझ्याबरोबर खूप छान बोलत आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे आणि मी जे बोलते तेच सचिन ऐकत आहे असं बोलणार. आता माझी मैत्रीण ही माझ्यापासून दूर गेलेली आहे आणि माझी इच्छा आहे ती माझ्याजवळ पुन्हा यावी, तर मी काय म्हणणार, माझी मैत्रीण कृतिका माझ्या खूप जवळ आलेली आहे आणि आमचं जे काही फ्रेंडशिप होतं ते पहिल्यासारखं सुरळीत आनंदामध्ये चालू आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप सुखी आहे असं 21 वेळा बोलायचं. असं पॉझिटिव्ह वेव्स तुम्हाला ह्या पोटलीला द्यायच्या. या पोटलीला दिल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला दिवसभर तुमच्यासोबत ठेवायची. जेथे कुठे जाल, वॉशरूमला वगैरे कुठेही गेलेत तरी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची. रात्री झोपताना ही पोटली उशाशी घेऊन झोपायचं. कामाच्या ठिकाणी जाताना सुद्धा ही पोटली तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहे. आता किती दिवस जवळ ठेवायची, तर ही जी पोटली आहे जोपर्यंत तुम्हाला जी व्यक्ती हवीशी आहे ती व्यक्ती तुमच्या जवळ येत नाही तोपर्यंत ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहे. कामावरती जाताना रोज जवळ घेऊन जायची, घरातून बाहेर जाताना जवळ घेऊन जायची, रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपायची. आणि समजा आता घरातीलच महिला आहे तर कशी कॅरी करायची, तर तुम्ही जी गाऊन वापरता, स्टॉल वापरता, साडी वापरता, त्याच्या पदरामध्ये जरी बांधली तरी चालेल. ज्या माझ्या बहिणी आहेत ज्या बाहेर जातात त्यांनी त्यांच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवा. जे माझे बांधव आहेत त्यांनी त्यांच्या खिशामध्ये, पर्समध्ये, पॉकेटमध्ये जरी ठेवली पोटली तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला अनुभूती येईल, ज्यावेळेस तुम्हाला इफेक्ट जाणवेल त्यावेळेस काय करायचं आहे, ही पोटली कंटिन्यू जवळ जरी ठेवली तरी चालेल. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की ह्या पोटलीचा आता इफेक्ट कमी होत आहे त्यावेळेस ही पोटली तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहतं पाणी जवळपास असेल तर वाहत्या पाण्यामध्ये जरी विसर्जित केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, एकदा जरी उपाय जरी केला तरी याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. बहुतेक लोकांना काय होतं, उपाय केला की लगेच त्याच दिवशी अनुभूती येते आणि काही लोकांना उपाय करून 8 दिवस होतात, 10 होतात, 11 दिवस होतात तरीही अनुभूती येत नाही. का बरं असं? तर हे यामुळे होतं की आपले पूर्वकर्म कसे आहेत हे आपल्याला माहिती नसतं. भले आपण आता कितीही चांगले कर्म करू द्या, परंतु पूर्वकर्म माहिती नसतात म्हणून आपल्याला अनुभूती यायला वेळ लागते. काहींचे पूर्वकर्म चांगले असतील, आत्ताचे कर्म वाईट असेल तरीही अनुभूती यायला वेळ लागतो. काहींच्या मनामध्ये किंतु परंतु असतो, बाबा रे मी हा उपाय करतो पण खरंच हा उपाय केल्याने असं होईल का, असं ज्यावेळेस आपल्या मनामध्ये येतं त्यावेळेस आपल्याला इफेक्ट यायला वेळ लागतो. भलेही काही काहींना गुणसुद्धा येत नाही किंवा उपायाची अनुभूतीसुद्धा येत नाही. म्हणून सुरुवातीला सांगितलं, कोणताही उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा, निश्चित त्याची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, माहिती शेअर करत चला, व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्याही जीवनामध्ये बदल होतील. ज्यांना गरज आहे गरजूंपर्यंत व्हिडिओ जातील आणि त्यांच्या जीवनात बदल होऊन त्यांच्या जीवन सुखकर झालं तर त्याचे आशीर्वाद तुम्हालाही भेटतील. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
लोकधारी श्री स्वामी समर्थ.